गरमागरम चहा दुधाची वाडकरांनी आपल्यासाठी खास केलेली आहे, तर आपण त्याचा आस्वाद घेऊया आता. नमस्कार मित्रांनो, पुन्हा एकदा तुमचं स्वागत आहे आपल्या चॅनलच्या नवीन एका व्हिडिओमध्ये. मित्रांनो, तुमचा मी कोकणामध्ये एक शेतकरी, त्या ज्या शेतकऱ्यांच्या आम्ही वाडीमध्ये आलोय, त्यांचं नाव आहे समीर वाडकर. यांच्या आपण वाडीमध्ये आलोय आणि कोकणामध्ये भात शेतीला प्रथम प्राधान्य असतो, पण भात शेतीबरोबरच भात शेतीचा सीझन संपल्यानंतर जी शेती थंडीच्या टायमामध्ये हिवाळ्यामध्ये केली जाते ती म्हणजे आवरा आणि पावटा. या शेतीचा आपण आज सर्व प्रक्रिया पाहणार आहोत. ही शेती कशी केली जाते, त्याचप्रमाणे कशी पेरली जाते आणि ती शेतीचे त्या रोपटे कसे उगवले जातात. या कोकणामध्ये या जागेमध्ये छान प्रकारे ही विहीर पाहायला मिळते आपल्याला आणि आजूबाजूला हिरवळ सर्व पाहायला मिळते. खूप छान असे सुंदर असे निसर्गरम्य हा वातावरण आहे. या निसर्गरम्य वातावरणामध्ये वेगवेगळ्या प्रकारचे झाडं सुद्धा पाहायला मिळत आहेत आणि आपल्याला इथे आवरा पावट्याची शेती सुद्धा पाहायला मिळते. चला तर आपण जाऊया आवरा पावट्याच्या शेतीमध्ये. तर आता आपण आलोय आवरा आणि पावट्याच्या शेतामध्ये, ज्या शेतामध्ये एक महिन्यापूर्वी जी पेरणी केली होती आवऱ्या पावट्याची, शेत नांगरून त्या शेतामध्ये नांगरणीच्या वेळेलाच आवरा आणि पावटा पेरणी केलेली आहे. आणि आपण आता पाहतोय ही शेती बघा केवढी मोठी झाली, इथपर्यंत झाले आणि ह्याला आता फुलं येत आहेत बघा, आपण पाहू शकता फुलं येत आहेत आता. आणि साधारणतः तुम्ही पाहायला गेलात तर फेब्रुवारी, मार्च, एप्रिल या महिन्यापासून या शेंगा तयार होतात पूर्ण. आणि कोकणामध्ये शिमग्यामध्ये खास करून ह्या शेंगांच्या पोपट्या लावल्या जातात. ती पोपटी म्हणजे मडक्यात लावतात. आपल्याला माहीत आहे की कोकणामध्ये शिमग्याच्या टायमात, थंडीच्या टायमामध्ये त्यामध्ये खास करून ती पोपटी ही जोरदार लावली जाते आणि त्या पोपटीचा आस्वाद हे आपण सर्वजण घेतोच त्यावेळेला. आणि त्याच्यामध्ये दोन प्रकारच्या शेंगा असतात, आवरा आणि पावटा. आवऱ्याची जी शेंग असते ना, त्याचे दाणे असतात ते हिरवे असतात आणि चवीला गोड असतात, आणि पावटा असते ते सफेद असते. आणि ह्या दोनमध्ये त्यांच्या किमतीमध्ये पण फरक असतो. आणि ही लावण्याची पद्धत अशी आहे की जेव्हा नांगरणी होते, साधारणतः आता एक महिन्याच्या पूर्वीच आता नांगरणी झालेली आहे. आवऱ्याच्या शेतीची जी पेरणी आहे ही नोव्हेंबर डिसेंबरच्या टायमात होते. आणि आता आपण पाहू शकता एवढ्यापर्यंत एवढे मोठे रोपटे झालेले आहेत आणि ह्याच्यावर आता छोटी छोटी फुलं पण आलेली आहेत बघा.
जी फुलं आता तयार होत आहेत आणि ह्याच्यातून आता आपल्याला एक फेब्रुवारी मार्च एप्रिलपासून ह्याच्यावर शेंगा व्हायला सुरुवात होती. तर खूप छान अशी शेती केलेली आहे. ह्या शेतामध्ये नुसतं आवरा आणि पावट्याची शेती नाही आहे, तर ह्याच्यामध्ये पाहू शकता मुळ्याची भाजी सुद्धा केलेली आहे. आणि ही मुळ्याची भाजी आपण पाहतोय, त्याचबरोबर त्याच्या बाजूला कोथिंबीर सुद्धा लावलेली आहे. छान प्रकारे ही शेती केलेली आहे. आणि या शेतामध्ये मध्ये मध्ये माडाची झाडं सुद्धा आहेत, त्याचबरोबर आंब्याची झाडं आहेत आणि चिकूची झाडं सुद्धा आहेत. आपण पाहू शकता की सुपारी सुद्धा आपल्याला इथे पाहायला मिळते.
गावठी.
गावठी सुपारी जी इथे आपल्या ह्यांच्या
श्रीवर्धनची खास फेमस होता.
घराच्या आजूबाजूला जी वाडी आहे त्या वाडीमध्ये हे केले वेगवेगळ्या प्रकारची ही शेती आणि ह्या छान प्रकारे अशी केलेली लागवड आपल्याला पाहायला मिळते. आता बॉटलचा आवाज येतोय, तर ह्या बॉटलचा वापर सुद्धा खूप छान प्रकारे होताना आपल्याला पाहायला मिळतोय की इथे जे पक्षी येतात किंवा माकड वगैरे येतात जे आपल्या लागवडीचं नुकसान करतात, त्यासाठी ते लावलेले आहेत, जेणेकरून ते आवाज आल्यानंतर त्यांना एक भीती राहील ह्यासाठी हे लावलेलं आहे. पेरूचं झाड पण मस्त झालं आहे, फुलं झालेत.
आणि एवढीला पण फुलं आले. बेत कसला कळशीचा आहे की साधा
केळीच्या झाडांची लागवड सुद्धा आहे. खूप मोठी शेती आहे. आंब्यावर छान प्रकारे मोहर आलाय. एक दोन एक महिन्यात आंबे तयार होतील. शेकटाच्या शेंगा आपल्याला पाहायला मिळतात. सर्व प्रकारची झाडे आपल्याला इथे आणि फळं पण पाहायला मिळते सर्व प्रकारची. इथे सुद्धा बघा, इथे सुद्धा आवऱ्याची शेती केलेली आहे. ट्रॅक्टरच्या सहाय्याने नांगरणी केलेली आहे, कारण सध्या बैल जोड्याचे जे नांगर असतात ते आता मिळणे मुश्किल आहे, ते कमी होत चाललेले आहे. त्याच्यामुळे ट्रॅक्टरच्या सहाय्याने केलेली नांगरणी आणि त्याच्यामध्ये आवरा आणि पावट्याची पेरणी केलेली आहे.
आंब्याचं झाड पण खूप छान आहे, मस्तच, की ज्या आंब्याच्या झाडावर मस्तपैकी आपण चढू शकतो. लहानपणीचे दिवस आपण इथे आठवण करू शकतो. नीरव सुद्धा चढलंय. तर आता आपण इथे आलोय पुढच्या शेतामध्ये, जिथे आवऱ्याची तर शेती आहेच, परंतु इथे कलम सुद्धा लावलेली आहेत, आंब्याची झाड आहेत मोठमोठी. आणि हा एक आंब्याचा झाड असा आहे की जिथे तुम्ही पूर्ण रमून जाल आणि लहानपणीचे दिवस सुद्धा तुम्हाला आठवता येतील. तर आपण बसूया इथे आंब्याच्या झाडावर. खूप छान आणि खरंच मस्तच आंब्याचं झाड आहे, जिथे आपण बसून लहानपणीचे दिवस आठवू शकतो. तर या आंब्यावर बसल्यावर लहानपणीचे दिवस आठवायला लागलेले आहेत की जसे लहानपणी आपण झाडावर खेळायचो, आंब्याच्या झाडावर आपण मजा करायचो. तर आपण बघतोय माझ्या बाजूला सुद्धा बघा किती मोहर आलाय आणि यांच्या वाडीमध्ये खूप मस्त वाटतंय. मी फर्स्ट टाइम इथे आलोय आणि या आंब्याच्या झाडामध्ये, आमराईमध्ये, त्याचबरोबर आवळ्यामध्ये ही जी मजा आहे ती फार वेगळी आहे. तुम्हाला सुद्धा यायचं असेल तर नक्कीच या शेतामध्ये येऊन एक नक्की भेट द्या आणि या आमराईमध्ये खेळण्याचा, त्याचबरोबर इथे बसण्याचा आनंद घ्या. आणि आपण पुढे सुद्धा बघू शकतो, इथे बाजूला आपल्याला जी बोरं असतात ह्या सीझनमध्ये होतात संक्रांतीच्या दिवसाला, ते बोरं सुद्धा आपल्याला पाहायला मिळतात. बोरं सुद्धा झालेत बघा. तर आंब्याच्याच बाजूला एक बोरीचं झाड आहे, त्या बोरीच्या झाडाखाली बोरं छान छान भेटतात आपल्याला. हे बघा, खूप मस्त आहे, एक नंबर भारी. आणि ज्या ज्या सीझनमध्ये जी फळं येतात ना ती नक्कीच आपल्याला खायला पाहिजे. आणि आता ह्या संक्रांतीच्या टायमामध्ये होणारी ही बोरं जी सर्वांना आवडतात आपल्याला लहानपणापासून, आणि आपण बोरं खातोय आता. आणि रियांशी सुद्धा फर्स्ट टाइम खाते बोर. कसं आहे? आंबट, लहान मुलांना आवडतो तो आंबटपणा, आणि ह्या बोरामध्ये आहे गोड आंबट सर्व. आणि ती फर्स्ट टाइम पहिल्याच वर्षाला आज बोर घेते. शी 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 शी. थांब, हे घे, हे घे. <laughs> थांब, ते डायरेक्ट नाही खायचं, उभी राहा. <laughs> ए बाबा, ए बोल आहे बोल. आ आ खूप छान अशी बोर आहे ही. आणि या एकाच वाडीमध्ये तुम्हाला आंबे सुद्धा भेटतील, त्याचबरोबर बोरं भेटतील, आवऱ्याच्या शेंगा भेटतील आणि अनेक प्रकारचे तुम्हाला फळं सुद्धा आस्वादायला मिळतील. तर अशा प्रकारे ही शेती खूप छान मस्त वाटते इथं फिरायला, एकांत वाटतंय आणि त्याचबरोबर या निसर्गाच्या वातावरणामध्ये खूप छान वाटतंय आणि बोरं सुद्धा छान लागतात खायला. मला खास करून कच्ची बोरं आवडतात, मीडियम साईजची, पण ही बोरं बघा जबरदस्त लागतात. कच्चा आहे बोर, मीडियम साईजचा, एकदम पिकलेली मजा नाही. हा बोर खाऊन मजा वाटते.
मला पण आवडला.
रियांशी सुद्धा बघा बोरं जमवते. रिऊ दाखव किती जमवलेस. अरे वा, अरे वा, मस्त बोरं जमवले. मुलगी पण छोटी खूप रमून गेले, दोन दोन हाताने बोरं जमवते. तर आपण जाऊया पुढे सुद्धा. पुढे आणखीन एक शेत आहे, तिथे सुद्धा आपण बघूया. आता आपण तिसऱ्या शेतामध्ये आलोय, जिथे आवऱ्या पावट्याची शेती केलेली आपल्याला पाहायला मिळते. आणि इथे छान प्रकारे मस्तपैकी आंब्याची झाडं आहेत. ह्या आमराईमध्ये मस्त वाटतो बसायला, जिथे खाली आंब्याच्या फांद्या सुद्धा मस्तपैकी खाली आहेत, जिथे आपण बसू शकतो. शेकटाच्या झाडांची लागवड सुद्धा आहे आणि बाटल्यांचा आवाज आपल्याला येतोय. ज्या बाटल्यांच्या आवाजाने पक्षी असतील, कुठले प्राणी असतील, हे आपल्या पिकांचं नुकसान करत नाही. असे 4-5 शेते आहेत तिथे, ज्या शेतामध्ये, ज्या वाडीमध्ये सर्व प्रकारची लागवड पाहायला मिळते. आंब्याचा मोहर बघा किती आलाय. त्याचबरोबर छोट्या छोट्या कैऱ्या सुद्धा आल्या आहेत बघा. छोट्या छोट्या कैऱ्या सुद्धा आपल्याला पाहायला मिळत आहेत. जानेवारीतच या आंब्याच्या झाडाला मस्तपैकी मोहर आणि कैऱ्या सुद्धा पाहायला मिळत आहेत. खूप मस्त मजा येते. आणि या शेतामध्ये वेगवेगळ्या प्रकारची झाडं आहेत, त्यामध्ये बोरीचं झाड आहे. त्या बोरीच्या झाडाखाली बोरं खाण्याची मजा घेतली आहे. आणि त्याचबरोबर आंबे, सुरुवात होते आंब्यांची. पपईचं झाड, हा फणसाचं झाड आहे.
रिऊला मातीत बसवते.
हे बघ बोरं इकडे. रियांशी सुद्धा मातीमध्ये रमून गेले.
जांभळाचं झाड आहे तिथे
दे मला रिऊ दगड दे, दगड दे. तो बघ, दे दे इकडे, दे इकडे. तो हा घे, हा घे, हा दे, दे मला दे, दे. ए रिऊ, रिऊ फेक, रिऊ फेक.
कॅच कर, कॅच.
गौरव इकडे दे.
हे बघ. कॅच.
दे मला पण, मला पण,
कॅच.
मला पण एक बाईट.
कॅच. आले. या आवऱ्या पावट्याची शेती आहे ना, ही शेती आपल्याला शेवटपर्यंत फायदा करून देत असते. म्हणजेच ज्यावेळेला ही शेतीचा सर्व उत्पन्न होऊन जातो, त्यानंतर राहिलेला जो रोपटा असतो त्या रोपट्यावर काही चुकून राहिलेल्या शेंगा असतात, त्या सुकलेल्या असतात आणि त्याचे दाणे जे जमिनीत पडतात आणि पावसामध्ये जेव्हा पहिला पाऊस पडतो ना, तेव्हा पहिल्या पावसामध्ये जमिनीमध्ये पडलेले जे दाणे असतात त्यांचेच बिरडीमध्ये रूपांतर होतो. जी व्हिडिओ आपण आपल्या चॅनलवर आपण टाकलेली आहे. गेल्या वर्षी जी बिरडी आपण शेतातून काढली होती ती अशाच रोपट्यांपासून ज्या शेंगा होतात आणि त्या शेंगांचे काही दाणे हे जमिनीत पडतात मातीमध्ये आणि पहिल्या पावसामध्ये ती बिरडी वर येत असते आणि त्या बिरडीची चव ही कशी आहे ती आपण आपल्या व्हिडिओमध्ये दाखवलेली आहे. तर ही शेती एवढी फायदेशीर आहे आणि खूप मेहनतसुद्धा आहे ह्या शेतीला. तर ही शेती आवरा आणि पावट्याची शेती ही खूप छान प्रकारे आपल्याला इथे केलेली दिसते आणि खूप उत्पन्न देणारी सुद्धा आहे आणि त्याचबरोबर त्याच्यात मेहनत सुद्धा आहे. थंडीच्या वातावरणामध्ये दवीवर होणारी छोटी छोटी फुलं आपण पाहू शकतो. खूप छान असे आणि सुंदर अशा प्रकारे ही दवीवर होणारी फुलं आपल्याला पाहायला मिळतात. जामचा सुद्धा झाड मस्त झालेलं आहे. जे आपण लाल सफेद जाम खातो त्याचा हा झाड आहे. आणि समोर आपल्याला जांभळाचा झाड दिसतोय. गरमागरम चहा दुधाची वाडकरांनी आपल्यासाठी खास केलेली आहे, तर आपण त्याचा आस्वाद घेऊया आता. या कोकणामध्ये ही जी मजा आहे ती फार वेगळी आहे आणि मस्तपैकी हिरव्यागार वाडीमध्ये बसून आणि या झोपडीच्या सावलीत बसून 4 वाजलेले आहेत आणि मस्तपैकी दुधाची गरमागरम चहा पितोय, जी त्यांनी स्वतः बनवली आपल्यासाठी. आणि आपण प्रथमच त्यांच्या वाडीला भेट दिलेली आहे. आज ते स्वतः युट्यूबर आहेत आणि त्यांच्या वाडीमध्ये आज आपण चहा पिण्याचा आता आस्वाद घेणार आहोत. तर चहा पिऊया आपण. सुंदर चहा केलेले आहेत, स्वतःच्या हाताने बनवले आहेत, अप्रतिम, खूप चव आहे, मस्त मस्त एकदम भारी चहा केले.
मस्त आहे चमचा.
मस्त चहा एकदम स्पेशल.
तर आपला 2 एकरचा प्लॉट आहे आणि 2 एकरच्या प्लॉटमध्ये आपण आपले साकले साहेब या ठिकाणी आलेले आहेत. तर आपण वर्षातून 2 पिकं आपण घेत असतो. तर पावसाळी आपण भात शेती घेत असतो आणि आता सध्या आपण उन्हाळ्या टायमात वाल, पावटा आणि मुळा आणि कोथिंबीर आणि चवळी या ठिकाणी आपण रोपं पेरलेली आहेत आणि रोपं बऱ्यापैकी ह्या ठिकाणी उगवलेली आहेत. तर काहीच दिवसात आपल्याला ह्या ठिकाणी जमिनीपासून रोपापासून या ठिकाणी उत्पन्न आपल्याला भरभराटीत देणार आहेत. तर या ठिकाणी साकले साहेब आपल्या प्लॉटवरती आलेले आहेत आणि सर्व
बोला.
भविष्यासाठी ह्या ठिकाणी आपण म्हणजे पर्यटनसाठी सर्व ह्या ठिकाणी सुखसुविधा ज्या असतात त्या ठिकाणी आपल्याला करायच्या आहेत. तर नक्कीच ते आपले प्रयत्न चालू आहेत. नक्कीच तुम्हाला ही बाग बगीचा बोलतात, तर नक्कीच तुम्हाला ह्या ठिकाणी जर बागबगीची जी आवड असेल तर नक्कीच ह्या बागेला आणि ह्या जी वाडी आहे तर नक्कीच तुम्ही भेट घेऊ शकता या ठिकाणी. आणि निसर्ग वातावरण आहे अत्यंत सुंदर आहे. त्या ठिकाणी तुम्ही रमू शकता आणि एक आनंद.
तर आता आपल्याला वाडकर सरांनी आपल्याला आता माहिती दिलेली आहे. त्यांची जी शेती आहे ती बऱ्याच वर्षापासून ते करत आलेले आहेत. ज्या शेतीमध्ये भात शेती सुद्धा करत आहेत आणि त्याचबरोबर आवरा पावटा आणि इतर पिकंसुद्धा घेत आहेत. तर तुम्हाला सुद्धा या वाडीमध्ये यायचं असेल किंवा तुम्हाला या वाडीमध्ये रमायचं असेल, इथली मजा घ्यायची असेल तर नक्कीच सुट्टीचा दिवस काढून या. आणि मी कॉन्टॅक्ट नंबर देतो आणि ह्या कॉन्टॅक्ट नंबरला तुम्ही कॉल करूनसुद्धा या वाडकरांच्या वाडीला तुम्ही भेट देऊ शकता आणि इथल्या निसर्गरम्य वातावरणाचा तुम्ही खूप मजा घेऊ शकता. तर ह्या कोकणामध्ये हा जो निसर्गरम्य वातावरण आणि त्याचबरोबर या निसर्गाची जी सावली आहे ती घेण्यासाठी आपण नक्कीच या निसर्गामध्ये एकदा तरी आपण भेट द्यायला पाहिजे. आणि खूप समाधान वाटतोय की ह्या कोकणामध्ये आपल्याला बघा नारळ पोपळीच्या ह्या बागेमध्ये आणि आवऱ्याच्या आणि पावट्याच्या शेतीमध्ये आज आपण आलेलो आहोत. आणि जर आजची व्हिडिओ ही तुम्हाला जर आवडली असेल तर नक्कीच तुम्ही या व्हिडिओला लाईक करा, व्हिडिओला कमेंट करा, व्हिडिओ शेअर करा आणि चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. तोपर्यंत धन्यवाद.